फळगळ, अतिपावसाने मोसंबीचे दुहेरी नुकसान. मोसंबी उत्पादकांची फळगळ आणि नैसर्गिक आपत्तीने झोप उडविली आहे. आधी फळगळ आणि आता अतिपावसाने मोसंबी उत्पादकांच्या हानीत वाढ केल्याची स्थिती आहे. काही बागांमध्ये तर सत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत फळगळ झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे दिग्रस तालुक्यात मोसंबी फळबागांना फटका बसला आहे. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याच्या मोसंबी फळाची अक्षरशः उतरण झाली आहे. तातडीने पंचनामे करून शासनाने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आम्ही दिग्रस तालुक्यातील अ, डोळुंबा येथील शेतकरी आहे. आमच्या इथे मोसंबी पिकाची लागवड केलेली असून अ, अतिवृष्टीमुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही क्लेमसुद्धा करून अ, अद्याप कुठलाही अ, अधिकारी इथे पंचनामा करण्याकरता आलेला नाही. आमची बघा तुम्ही, इथे खूप नुकसान झालेलं आहे. इथे पूर्ण गळण झालेली आहे आमच्या पिकाची. अ, तरी क्लेम वगैरे केला तरी याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. तरी आम्हाला सरकार या सरकारकडून आम्हाला याची लक्ष लक्ष लक्षपूर्वक याच्याकडे लक्ष देऊन आमची परत अ, पंचनामे करावे व आम्हाला काहीतरी अनुदान मिळावं, अर्थसहाय्य मिळावे, ही आमची डो शेतकऱ्यांची मागणी आहे.